Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रातील जनतेनं हाती घेतली आहे. जनतेला देशातील संविधान वाचवायचं असून जनता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करत असल्याची खोचक टीका शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. महागाई, बेरोजगारीमुळे जनता प्रचंड त्रासली असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. जयंत पाटील यांनी सांगितले की जीएसटीची आकारणी चुकीच्या पद्धतीनं केली जाते. आंतरराष्ट्रीय किमती कमी असताना गॅस, पेट्रोल, डिझेल महाग झाले. त्यामुळे जनता भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करत असून बत्तीस ते पस्तीस जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील असा दावा जयंत पाटील यांनी केलाय. जयंत पाटील यांनी अजित पवार गटाच्या आमदारांवरही भाष्य केलंय. ते म्हणाले की आता पुलाखालून बरेचसं पाणी वाहून गेलंय, त्यामुळे नवीन चेहरे पुढे आले असून तरुण मंडळी चांगलं काम करतायत. ज्या मतदारसंघात अजिबात पर्याय नसेल तर परत येणाऱ्या आमदारांचा विचार केला जाईल. तरुणांना संधी देण्यासाठी शरद पवार हे नेहमीच आग्रही असल्याचं त्यांनी सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, दिंडोरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.